नमस्कार. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीचे 9 दिवस नवरात्रीचे उपवास करताना या 3 महिलांनी चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल आणि संकटे येतील. तर नवरात्रामध्ये नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे असते. तर पाहूयात पुढील माहिती. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला आता आपण पुढील माहितीला सुरुवात करूयात. कालपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. देशभरात देवीचे आगमन झालेले आहे. दरवर्षी येणारा हा शारदीय नवरात्र उत्सव हा फक्त दुर्गा देवीची भक्ती आणि शक्तीचे प्रतीक आहे. शारदीय नवरात्र उत्सव हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. दुर्गा देवी तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. यावर्षी नवरात्रामध्ये तुम्हाला काय नियम पाळायचे आहेत ते तुम्ही आवर्जून बघा, कारण आपण कळत नकळत काही चुका करत असतो आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. तर असे काही होऊ नये म्हणून हे नियम आवर्जून पाळा. नवरात्री उत्सवामध्ये दरवर्षी सकाळी आणि संध्याकाळी देवीची विधिवत पूजा करतात. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा प्रज्वलित केला जातो. त्याचबरोबर या दिवसामध्ये कुलदेवतेची सेवा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुम्ही हे नवरात्राचे उपवास करणार आहात, परंतु यामध्येच तुम्हाला मन शुद्ध ठेवणे यासाठी ध्यानधारणा आणि मंत्रजप आवर्जून करायचा असतो. या काळामध्ये दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आवर्जून करावे, तसेच देवीला नियमित नैवेद्य अर्पण करावा. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्याकडे दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती होत असते. उपवासादरम्यान पूर्णपणे सात्विक भोजन सेवन करावे. यानुसार आहारामध्ये तुम्ही ताजी फळे, भाज्या, दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा यासारख्या गोष्टींचा समावेश करावा. सत्य बोलावे, मनावर संयम ठेवावा, देवीच्या मंत्राचा सातत्याने जप करावा आणि ब्रह्मचर्याचे देखील नियमाने पालन करावे. त्यासोबतच दैनंदिन वापरामधील मिठाऐवजी आहारामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. या 9 दिवसामध्ये तुमचे घर देखील स्वच्छ असावे. ज्या घरात स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी वास करत असते आणि तुमच्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी नांदते. त्यामुळे घरामध्ये तुम्ही आवर्जून स्वच्छता ठेवायची आहे. आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असायला हवे. आपण हे 9 दिवस दुर्गा देवीचे आगमन घरात झाल्यानंतर आपण उत्सव साजरा करतो, परंतु घरामध्ये तुमच्या सतत वादविवाद, भांडणे, चिडचिड असेल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये थांबत नसते आणि घरावर सतत संकटे यायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या 9 दिवसात तरी तुम्ही कोणावर चिडणे बंद करावे. घरामध्ये सकारात्मक वातावरण, आनंदाचे वातावरण असल्यास माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करते आणि नवदुर्गेचे देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतात. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. खोटे बोलणे, रागराग करणे आवर्जून टाळावे.
घटस्थापनेच्या वेळेत तुम्ही संकल्प केलाच असेल, नवरात्र व्रताला सुरुवात झालेली आहे, तर एक वेळेस भोजन करून हा उपवास करायचा आहे किंवा फलहार घेऊन करायचा आहे, हे संपूर्ण तुमच्यावर अवलंबून असते. मनामध्ये देवीप्रती श्रद्धा आणि भक्ती असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन आवर्जून करावे, यामुळे देखील नवदुर्गेचे आशीर्वाद प्राप्त होतात. या 9 दिवसात दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळात बरेच लोक दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करतात. या नवरात्रात जर तुम्ही पाठ करणार असाल तर दुर्गा सप्तशतीचे पठण करताना तुम्ही सर्व 13 अध्याय सहजपणे पूर्ण करू शकाल. हा देखील एक नियम आहे. 3 दिवस, 7 दिवस किंवा 9 दिवस अशा प्रकारे तुम्ही पाठ करू शकता. सप्तशतीचे पाठ करणे या 9 दिवसात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवसामध्ये कुमारिका पूजन आवर्जून करतात. जर तुमच्याकडे क्षमता असेल तर तुम्ही नवरात्रभर दररोज 9 कुमारिकांचे पाय धुवावेत, त्यांना देवी मानावेत, सुगंध आणि फुलांनी त्यांची पूजा करावी. तुमच्या इच्छेनुसार त्यांना मिठाई द्यावी किंवा कपडे देखील देऊ शकता. या प्रकारे तुम्ही त्या 9 रूपांना सन्मानित करू शकता. जर तुम्हाला 9 दिवस शक्य नाही झाले तर तुम्ही अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी देखील करू शकता. कुमारिका पूजनेमध्ये 10 वर्षापर्यंतच्याच मुलींची पूजा विशेष मानली जाते. 2 वर्षांच्या मुली म्हणजेच कुमारी, 3 वर्षाची म्हणजे त्रिमूर्तिनी, 4 वर्षाची कल्याणी, 5 वर्षाची रोहिणी, 6 वर्षाची काली, 7 वर्षाची चंडिका, 8 वर्षाची शांभवी, 9 वर्षाची दुर्गा आणि 10 वर्षाची सुभद्रा अशा स्वरूपाची पूजा केली जाते. दुर्गा पूजेमध्ये दैनंदिन पूजेला विशेष महत्त्व असते, ज्यामध्ये पहिली शैलपुत्रीपासून नवव्या सिद्धदात्रीपर्यंत 9 दुर्गा रूपांच्या नवीन शक्ती आणि रूपांची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये एखादी सुवासीन महिला आली किंवा कुमारिका आली तर त्यांना काही ना काही तुम्ही आवर्जून खाऊ घालायला हवे, त्यांचा सन्मान करायला हवा. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये माता दुर्गा तुमच्या घरामध्ये येऊ शकते. ओळखीचे असो किंवा अनोळखी असो, जर या व्यक्ती तुमच्या घरामध्ये आल्या तर तुम्ही आवर्जून त्यांचा मान सन्मान करा. त्यांना हळद कुंकू द्यायचे आहे. त्यानंतर खायला फळ, दूध, साखर किंवा खीर काहीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना काहीही खायला देऊ शकता. या 9 दिवसामध्ये देवी दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. जर आपण या 9 दिवसामध्ये अशा प्रकारे कुमारिकाचे, सुवासिनीचे स्वागत केले आणि सन्मानित केले तर माता दुर्गेचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत असतात. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवलेले असतील आणि तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा सुतक पडले असेल तर त्या घटाजवळ चुकूनही जायचे नाही आहे. आणि या नवरात्रीच्या काळामध्ये घराला कुलूप लावून कुठेही जायचे नाही आहे. तुम्ही सकाळी गेले आणि संध्याकाळी वापस आले तरीही चालेल, परंतु तुम्ही रात्र म्हणजे मुक्कामाला कुठं जायचे नाही आहे. घरामध्ये देवी आलेली असते, तिच्या स्वागतासाठी, तिच्या सेवेसाठी तुम्ही घरात असणेच अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव 2-3 दिवसासाठी कुठे जायचे असेल तर घरामध्ये दुसरी एखादी व्यक्ती असायला हवी जी या देवीची सेवा करू शकता.
नवरात्रीचे उपवास करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला नियमाचे पालन करणे देखील खूप आवश्यक असते. उपवास हा मनोभावे आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी देखील केला जातो. उपवास करत असताना चुकूनही कोणाशी भांडणे कटकट करायची नाहीये, म्हणजेच घरामध्ये कोणाचीही चिडचिड होणार नाही याची काळजी घ्यावी. घरामध्ये सकारात्मक वातावरण असायला हवे. उपवासाचेच पदार्थ या काळात खायचे आहे. त्याचबरोबर पुरुषांनी दाढी कटिंग करू नये, महिलांनी देखील केस कापायचे नाहीयेत. शक्यतो चामड्याची चप्पल ही नवरात्रीच्या काळामध्ये घालायची नसते. महिलांनी देखील घरामध्ये व्यवस्थितपणे स्वच्छता साफसफाई करायला हवी. त्याचबरोबर दारामध्ये रांगोळी, घरामध्ये देवाजवळ दिवा, या सर्व गोष्टी घरामध्ये नियमाने पाळायच्या आहेत. तुमच्या दारामध्ये गाय कुत्रा काही आले किंवा तुमच्या घरावर पक्षी एखादा आला तर तुम्हाला त्यांना खायला काही ना काही टाकायचे आहे. एखादा गरजू गरीब व्यक्ती आला तर त्याला देखील आवर्जून दान करावे. या दिवसामध्ये दान करणे, सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी तुम्ही जाऊन ओटी भरू शकता, याला देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या 9 दिवसात तुम्हाला तसे करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही घरी तुमच्या कुलदेवीसमोर ओटी भरायची आहे. तुम्ही हे अष्टमीला देखील करू शकता. नवरात्राच्या 9 दिवसापैकी एकदा देखील करू शकता, कोणत्याही दिवशी करा. नवरात्रीचा उपवास हा घरातील पुरुष देखील करतात, महिला देखील करत असतात आणि कोणी 9 दिवसाचा करतं किंवा कोणी सुरुवातीचा पहिला आणि शेवटचा, कोणी फक्त अष्टमीचा, अशा प्रकारे अनेक पद्धतीने नवरात्रीचे उपवास केले जातात. तर या 3 महिलांनी चुकूनही हे उपवास करू नयेत. तर बघूयात कोणकोणत्या महिला आहेत त्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ही स्त्री जिच्या मनामध्ये सतत दुसऱ्यांविषयी वाईट विचार असतात, कधीच कोणाबद्दल चांगला विचार करत नाही, सतत नकारात्मक विचार, दुसऱ्याविषयी वाईट चिंतने असे असते किंवा सतत कुढत राहणारी, जी मी पूजा करते, सेवा करते पण परंतु मला त्याचे फळ मिळत नाही, अशा स्त्रियांनी हा उपवास करू नये. कारण उपवास करण्याचा काहीही अर्थ नसतो. कारण तुमच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतील, दुसऱ्याविषयी वाईट चिंतत असाल तर या उपवासाचा तुम्हाला काहीही चांगला परिणाम होणार नाही किंवा चांगले फळ मिळणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये एखादी महिला आहे जिचा मासिक धर्म असेल, म्हणजे पहिल्याच दिवशी घटस्थापनेच्या दिवशी तिचा पहिला दुसरा असेल, तर अशा महिलांनी उपवास केला तरीही चालेल, परंतु घटस्थापनेच्या तिथे जायचे नाही आणि सवळं पाळायचे आहे, तिथे कशालाही स्पर्श करायचा नाही आहे. पाचवा दिवस असेल तर त्यापुढे तुम्ही दररोज दिवा प्रज्वलित करू शकता आणि घटस्थापनेची पूजा देखील करू शकता. त्यानंतर तिसरी स्त्री म्हणजे गरोदर स्त्री. गरोदर स्त्रियांना आहाराची काळजी घ्यावी लागत असते, म्हणून त्यांनी शक्यतो या नवरात्रामध्ये उपवास नाही केला तरीही चालेल, देवीची मनोभावे प्रार्थना केली तरीही चालेल. तुम्हाला जर शक्यता असेल तरच तुम्ही उपवास करा, परंतु गरोदर स्त्रियांनी हा उपवास करू नये, कारण देवी मातेला तुम्ही मनोभावे सेवा आणि पूजा करणे इतकेच तुम्ही केले तरीही त्याची तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यानंतर अजून एक स्त्री ज्या खूप वयोवृद्ध महिला आहेत, वयस्कर महिला 9 दिवस उपवास करत असतील आणि त्यांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत असेल तर त्यांनी देखील हा उपवास करायचा नाही आहे. अशा प्रकारे या महिला आहेत, त्यांनी चुकूनही हे उपवास करायचे नाही आहेत. शरीराला मनाला त्रास देऊन तुम्ही हा उपवास करण्यात माता लक्ष्मी देखील नाराज होत असते आणि त्याचे विपरीत परिणाम होते. त्यामुळे तुम्ही मनोभावे त्याची जास्तीत जास्त सेवा करा, मंत्र जप करा, तुम्हाला शक्य असेल तरच उपवास करा. तर अशा महिलांनी उपवास नाही केले तरीही चालेल. नवरात्रीचे उपवास करत असताना तुम्हाला भगर खायची आहे का? तर भगर ही नवरात्राच्या उपवासाला चालते, परंतु फक्त सोमवारच्या दिवशी भगर चालत नाही. बाकीच्या दिवशी तुम्ही भगर खाऊ शकता. त्यानंतर घरी आलेल्या व्यक्तींचा, पाहुण्यांचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या गोष्टी करायच्या आहे. जास्तीत जास्त मंत्र जप सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून या नियमांचे पालन करा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.